नमस्कार, मी Parmeshwar ingole, राष्ट्रवादी युवक काँग्रेस शरदचंद्र पवार गट महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस. शेनगाव तालुक्यातील बऱ्याचशा शेतकऱ्यांनी दुष्काळी अनुदानाची रक्कम त्यांना मिळावी यासाठी गेल्या 10 ते 15 दिवसापासून त्यांनी संबंधित शेतकऱ्यांनी KYC करून सुद्धा त्या शेतकऱ्याच्या खात्यावरती पैसे जमा झाले न झाल्याच्या बऱ्याचशा तक्रारी प्राप्त होत आहेत. माझी माननीय तालुका तहसीलदार साहेब व तालुका कृषी अधिकारी साहेब या दोघांना विनंती आहे की जे काही दुष्काळी अनुदान या शेतकऱ्यांना मिळणार होतं ते अनुदान गेल्या 10 दिवसापासून KYC करून सुद्धा बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होत नाही. ते तात्काळ लवकरात लवकर त्यांच्या खात्यावरती जमा करावं, जेणेकरून आता हे पेरणी पाण्याचे दिवस आहे, ही त्यांना जी काही मिळणारी रक्कम आहे ही रक्कम येणाऱ्या काळामध्ये त्यांच्या खताबियाचा प्रश्न त्यांना नगदी स्वरूपामध्ये खतबिया घेण्यासाठी कामी यावं, या स्वरूपामध्ये त्यांना लवकरात लवकर रक्कम मिळावी यासाठी KYC केलेल्या शेतकऱ्यांच्या खात्यावर लवकरात लवकर रक्कम कशा पद्धतीने जमा व्हावी यासाठी माननीय तहसीलदार साहेबांनी संबंधित विभागातील अधिकाऱ्यांना त्या पद्धतीच्या सूचना देऊन लवकरात लवकर रक्कम जमा करण्यात यावी ही मागणी राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या माध्यमातून माननीय तहसीलदार साहेब यांच्याकडे आम्ही करत आहोत.